रब्बीमधील जे काय मुख्य पीक आहे हरभरा, ते मार्केटमध्ये दाखल झालेलं आहे आणि हरभऱ्याच्या दरामध्ये लवकरच त्या ठिकाणी तेजी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील ज्या काही ख्यातनाम बाजारपेठ आहे त्या बाजारपेठामधील हरभऱ्याचे भाव त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला एक लाईक त्या ठिकाणी नक्की करा. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा असो, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, यामधील ज्या काही सर्व ख्यातनाम बाजारपेठ आहेत या बाजारपेठामधील हरभऱ्याचे भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जी काय पहिली बाजारपेठ आहे ती मलकापूर आहे. आवक झालेली आहे 390 क्विंटल आणि सरासरी बाजारभाव भेटलेला आहे 5000 रुपये क्विंटल ते 5600 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी हरभऱ्याच्या बाबतीत जी काय दुसरी मोठी बाजारपेठ आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे 7629 क्विंटल आणि कमीत कमी बाजारभाव भेटलेला आहे 5300 आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे 5700 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे हिंगणघाट. हरभऱ्याची एकूण आवक झालेली आहे 7807 क्विंटल. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 5695 आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे 5975 रुपये. शेतकरी मित्रांनो, यापुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे 7152 क्विंटल. बाजारभाव भेटला आहे 5500 आणि जास्तीत जास्त बाजारभाव जो काय भेटला आहे तो 6100 रुपये क्विंटल भेटला आहे. पुढची बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे 6000 क्विंटल. बाजारभाव भेटला आहे 6500, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7500 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे मेहकर. आवक झाली आहे 710 क्विंटल. जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5000 रुपये क्विंटल आणि कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 4500 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे नागपूर. आवक झालेली आहे 4039 क्विंटल. जो काय कमीत कमी दर भेटलेला आहे तो 5400 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर काय भेटला आहे तो 5900 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली आहे 2500 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलेला आहे 5450 रुपये तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे 5475 रुपये क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे 4287 क्विंटल. यानंतर जो काय कमीत कमी बाजारभाव भेटला आहे तो भेटला आहे 4355, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5995. यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. आवक झालेली आहे 286 क्विंटल. बाजारभाव भेटलेला आहे 5275 ते 5570 रुपये क्विंटल.